गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हला. Like, thank you like. झालं का चाय पाणी? पाणी पिऊन झालं का? <laughs> चला, नसतो येत मी संध्याकाळी. का बरं, काय झालं गणेश दादा?
घ्या ना.
विचारायचं का?
गरमी खूप आहे ना त्यामुळे. हो, खूप गरमी आहे गणेश दादा. बाकी काय निवांत? हो, निवांत. लग्न झाले का सर्व की बाकी आहे अजून? <laughs> काय करता गणेश दादा? आहेत अजून. संदीप दादा स्वागत आहे रेल्वेला. आनंदीताई शुभ सायंकाळ. मी दोन नंबर बटन दाबून ते नंबर करून आलो आहोत. पाच मिनिटे फक्त. ओके ओके चालेल. संदीप दा, गणेश भाऊ नमस्कार. झाला का चाय पाणी? हो. गणेश दा, संदीप भाऊ नमस्ते. तुम्ही घेतला का चाय? संदीप दादा, मी नाही चाय पाणी घेत, निंबू पाणी. <laughs> गणेश भाऊ, माझा आत्ताच झाला आहे चाय पाणी. <laughs> तिथं मोठा काम आहे मँगो ज्यूस. <laughs> हो, गरमीमुळे. हो का संदीप भाऊ, झाली का तुमची सुट्टी वगैरे?
काय आहे गणेश दादा हे?
तुला संबंधित
<laughs> हो संदीप दादा. ताई सीसीटीव्ही कॅमेरामध्ये तर अडतीस जण आहेत, मग लाईक तरी करून घ्या सगळेजण, बाकी कमेंट निदान तर खरे. <laughs> संदीप भाऊ हसतायत गणेश दादा. उपवास आहे त्यांना. संदीप भाऊ उपवास आहे. संदीप दा गणेश भाऊ आज तब्येत बरी नाही मग सुट्टी घेतली आहे. काय झालं संदीप दादा? <laughs> अच्छा अच्छा, red card. Okay okay Ganesh दादा. <laughs> काय घेऊन आला रेड रेड रेड? डॉक्टरकडे जाऊन या संदीप भाऊ आणि काळजी घ्या. हो ना, खूप गरमी आहे ना त्याच्यामुळे. <clears throat> समजा बनव ना. हा काय बनव बनव लिंबू सरबत.
हा वेळेला भाजीला जातात ना लोक. संदीप ताई, अंग भरून आले होते, डोक डोके पण दुखत होते, डॉक्टरकडे जाऊन आलो आहे सकाळी. हो का, काळजी घ्या संदीप दादा, काळजी घ्या. गणेश दादा आणाय, thank you. या निंबू सरबत घ्यायला. भाजीला जातात ह्यावेळेस भाजीपाला संध्याकाळ. मोरे, स्वागत आहे एलवीला. झाला का चाय पाणी? संजय मोरे. <laughs> बघितलं का गणेश दादा? बघितलं का डॉन? संदीप दादा, गणेश भाऊ डॉक्टरकडे जाऊन आलो आहे सकाळी. हो ना, गरमीमुळेच होतंय तसं. हो होय. <laughs> डॉन बाबू, डॉन बाबू. <laughs> बरं संदीप भाऊ, काळजी घ्या, आराम करा दोन तीन दिवस. हो ना, तीन दिवस असतोच डॉक्टरचा डोस, कोर्स असतो तो पूर्ण करावा लागतो. आणि संदीप दादा, ताई तुम्ही फेस लाईव्ह नाही घेत का? नाही नाही. अं, देवाला गेलेलो त्यावेळेस मध्ये कुठे घेतलेली वाटतं, नाही आठवत. शक्यतो नाही. <laughs> ओके ओके गणेश दादा.
ते दुसऱ्या फोनमध्ये असतं ना, मग तो फोन हाताला लागल्यावर. <coughs> हीच आहे का आयडी? हो हो हो, समजली गणेश दादा कमेंट. राहू द्या, नका डिलीट करू. चुकली तर चुकू द्या, समजून घेत असताना आपलेच भाऊ बहीण आहेत तर. होय, हीच आयडी आहे. ओके ओके, चालेल चालेल. <laughs> संदीप दादा, गणेश भाऊ, आनंदीताई आता एकदम ओके, फक्त एक सुट्टी पुरेशी. <laughs>
मी तर काडी घे काडी.
गणेश दादा, संदीप भाऊ, <laughs> दुसरा औषध घेतला वाटते मग तुम्ही. <laughs> देते की संदीप दादा, जसा वेळ भेटेल तसा.
गणेश भाऊ अजून वाटेल नाही हो. मग बोतल कधी संदीप भाऊ? बोतल लागते का? चला बाय बाय, बंद करते. गणेश दादा, संदीप दादा, धन्यवाद लाईव्हला आले त्याबद्दल. शुभ संध्या. गणेश दादा, मी सलाईनचे बॉटल म्हणत आहे बरं. हो, संदीप दादांची तब्येत ठीक नाही ना. गणेश भाऊ आता शक्यच नाही. सलाईन सलाईन आजारी असल्यावर घ्यावं लागतं ना.
निकाल होता बारावीचा.
संदीप भाऊ असं तर होऊ शकत नाही आपल्या मध्ये.
पास झाली. अरे वा, इथं आनंद गगनात मावली नसता झाला असं.
कुणाचा कुणाचा कुणाचा?
हा. अर्चना ताई.
ते आजारी पडले. नाही, आज जास्त त्रास झाला ना सकाळी. कोमल पास झाली बारावी.
बरं झालं.
तुमचं चॅलेंज हारली ना म्हणे मी. <laughs>
बरी झाली, पास झाली म्हणे, जर का नापास झाली असती.
हाय जानू, स्वागत आहे एलवीला. हाय आनंदी, हाय, कशीस?
हा हा.
गणेश दादा नमस्ते. संदीप दा, ताई तुम्ही इन्स्टावर पण रिप्लाय द्या बरं का.
कोणत्या कॉमर्सला होते ना?
Okay okay.
Phone केला का रे?
संदीप दादा नक्कीच. गणेश दादा, जान्हवी नमस्कार. कॅडबरी गणेश दादा. संदीप भाऊ मी काय विचारतोय हो.
हो.
<laughs> जान्हवी, चहा झाला का तुमचा? मी नाही घेत जानू, तू तुझा झाला का? मी निंबू पाणी घेते आता, बनती आहे ना. संदीप दादा, जान्हवी ताई नमस्कार. झाला का चाय पाणी करून? जान्हवीचा चहा झाला का गणेश दादा? <laughs> संदीप दादा, गणेश भाऊ एकदम ओके. जानू, आनंदी, मी म्यूट आहे, तू काय बोलते काय समजत नाही. ओके ओके, चालेल चालेल. <laughs> ओके जानू, धन्यवाद लाईव्हला आली त्याबद्दल. Thank you so much. Janu, Sandeep दा हाय. जानू, गणेश दा हो. आनंदाचा महासागर. <laughs> आवाज येतोय ना? मॅडम, तुमचा चेहरा दिसत नाही. आवाज येतोय की? आवाज येतोय का? जानू, संदीप हो. संदीप दादा बरं, सर्वांना पुन्हा भेट काय सर्वांना पुन्हा भेटू पुढच्या लाईव्हला, तोपर्यंत रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी संदीप दादा. भारत दादा हो. <laughs> बरोबर बरोबर जानू. <laughs> आवाज ऐकू येतो फक्त. <laughs> बाहेरच का जानू? संदीप दादा, आनंदीताई, गणेश भाऊ, जान्हवीताई, बाय सर्वांना. बाय बाय गणेश दादा, शुभ संध्या. धन्यवाद लाईव्हला आले त्याबद्दल. जानू बाय. संदीप.
नाही.
बाय जानू. बाय संदीप दादा, thank you.